बाप म्हणजे नेमकं काय हा विचार जेव्हा डोक्यात येतो ना तेव्हा महत्त्वाची गोष्ट असते. तुकाराम महाराज आपल्या अभंगात असं म्हणतात, बाप करी जोडी लेकराची ओढी, आपली कुरवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासेचा धणी, कडिये वागुनी बार खांदी. याचा अर्थ असा आहे की पिता सगळी कमावलेली संपत्ती, सगळी समृद्धी, सगळं वैभव एका क्षणात आपल्या पोरांना देऊन जातो. जगाच्या पाठीवर अशी संपत्ती, समृद्धी, वैभव इतरांच्या हवाली करणारा घटक जर कोण असेल तर त्यांचं नाव पिता, त्यांना बाप म्हणतात. त्याच्याही पुढे जाऊन जर विचार केला तर ज्ञानोबराय असं म्हणतात, एत वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेविती. याचा अर्थ आहे जे वडिलांनी केलेलं आहे, इतरांना प्रेरणा देणार आहे, इतरांना काहीतरी सांगणार आहे, इतरांना मार्गदर्शन करणार आहे, तो विचार करत असताना ही भूमिका लक्षात घेणं गरजेचं आहे. आज काळ कोणत्या टप्प्यावर येऊन पोचलाय असा विचार जेव्हा केला जातो तेव्हा आपल्या सगळ्यांनी लहानपणी किंवा शाळेत असताना किंवा कोणत्या तरी माध्यमातून एक गोष्ट ऐकलेली असते आणि ती गोष्ट अशी असते की एका तळ्याच्या काठावर एक झाड आहे, झाडावर कबूतर बसलंय आणि त्या तळ्यामध्ये त्या पाण्यात एक मुंगी पडलेली आहे. ती मुंगी वाऱ्याच्या हेलकावाने त्या पाण्यामध्ये डुबकी घेताना गटांगळ्या खाते आहे, मरण्याच्या दारात ती जाते आहे, पण तिला वाचवलं पाहिजे असं कुणाला कधी वाटत नाही. त्यावेळेस त्या झाडावर बसलेलं कबूतर हे सगळं बघताय आणि ते कबूतर असा विचार करताय की ही मुंगी वाचली पाहिजे, म्हणून कबूतर झाडाचं पान तोडताय, ते पाण्यात टाकताय, त्या पाण्यातल्या पानावर ती मुंगी चढते आहे, वाऱ्याच्या हेलकावाने ते पान काठावर येत आहेत आणि जमिनीला स्पर्श झाला की ती मुंगी पानावरून जमिनीवर येते आहे. मुंगी वाचली, कबुतराला मनापासून आनंद होतो. पण तेवढ्यात एक शिकारी, एक पारधी त्या कबुतराला मारण्यासाठी झाडाच्या बुंद्याला येतो आणि त्या कबुतरावर नेम धरतो. कबुतरावर धरलेला नेम ज्यावेळेस ती मुंगी पाहते त्यावेळेस तिला असं वाटतं की ज्या कबुतरानं माझा जीव वाचवलाय त्या कबुतराचा जीवही वाचला पाहिजे. हा साधा विचार आहे, पण हा मुंगीच्या डोक्यात येतो आहे. मुंगीला त्यावेळेस असं सुचतंय की नेम धरलेल्या पारध्याला आपण त्याचा नेम चुकण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ती मुंगी त्या पारध्याच्या पायाला चावा घेते, त्या पारध्याचा शिकाराचा नेम चुकतो आणि कबूतर वाचतं. ही गोष्ट आपण सगळ्यांनी वाचलेली आहे. कबूतरही वाचलं होतं, मुंगीही वाचली होती. पण आज समाजाचं चित्र बघत असताना तेच कबूतर असा विचार करतं की ती मुंगी वाचून माझा काय फायदा आहे, ती मुंगी वाचवायची कशासाठी? म्हणून आता पुन्हा एकदा मुंगी ती पाण्याच्या तळ्यात पडते आहे. त्या तळ्यातल्या पाण्यात पडल्यानंतर कबूतर मात्र पान तोडत नाही. पान न तोडल्यामुळे ते पान पाण्यात पडत नाही, मुंगी त्यावर बसत नाही आणि मुंगीचा जीव वाचत नाही. कबुतराच्या त्या वेध घेण्यासाठी पारधी सुद्धा येतो आहे. पारध्याचा नेम त्या कबुतरावर लागतो आहे, पण त्याच्या पायाला चावा घ्यायला ती मुंगी जिवंत नाही, म्हणून पारध्याचा नेम त्या कबुतराच्या शरीरावर अचूक बसतो आहे आणि त्या नेम धरलेल्या शिकाऱ्याचा तो बाण त्या कबुतराच्या छातीत घुसतो आहे आणि क्षणात कबूतर पाण्यात पडताय. मुंगीही मेली, कबूतरही मेलं, पण झाड मात्र रडत आहे. झाड का रडत आहे? कारण झाडाला मुंगी मेल्याचं दुःख नाही, झाडाला कबूतर मेल्याचं दुःख नाही, पण झाडाला परोपकाराची भावना मेली याचं दुःख जास्त आहे. आणि समाजाची परिस्थिती पाहत असताना याचं चिंतन होणं ही काळाची गरज आहे. म्हणून कुटुंब या संस्थेचा विचार करत असताना आपण पूर्वी अ ब क ड शिकायचो. अ म्हणजे आईचा असायचा, ब म्हणजे बाबाचा असायचा आणि क म्हणजे कुटुंबाचा असायचा. ही अ ब क शिकणारी संस्कृती आता कोणत्या दिशेला जाते आहे हा विचार करण्याचा भाग आहे. आणि म्हणून कधीतरी पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आई बाबा कुटुंब या विषयाचा विचार करणं हे महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून कविवर भरत दौंडकरांनी एक कविता सादर केली आणि त्या कवितेत ते कवी असं म्हणतात, बैलावाणी राबणारा बाप गाईवाणी होता, बैलावाणी राबणारा बाप गाईवाणी होता, हात त्याचा खरं बुडा पण माईवाणी होता. एवढ्यावर कवी थांबत नाही. कवी पुढच्या ओळीत म्हणतात, कष्ट करून करून काळे झाले त्याचे अंग, कष्ट करून करून काळे झाले त्याचे अंग, त्याच्या अंगामध्ये मला दिसे पांडुरंग, त्याच्या अंगामध्ये मला दिसे पांडुरंग. किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर, किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर, आणि वाणी पायानी चालताना दिले काट्यांना उत्तर, दिले काट्यांना उत्तर. माझ्या नापास शाळांसाठी बाप पास करत राहिला, माझ्या नापास शाळेसाठी बाप पास करत राहिला, शेणा मातीच्या शाळेत त्याचा नंबर पहिला, शेणा मातीच्या शाळेत त्याचा नंबर पहिला. माझ्या एका वहीसाठी बाप भिजला घामानं, माझ्या एका वहीसाठी बाप भिजला घामानं, त्याची मिळालेली बंडी मला ध्वजाच्या सामान. बापाने केलेले कष्ट हे काय असतात आणि त्या कष्टाच्या जोरावर मुलं कुठपर्यंत भरारी मारतात हे मला वाटतं विचारात घेण्यासारखं आहे. कुटुंबाने कष्ट केले, कुटुंबाने त्रास घेतला, कुटुंबाने वेदना सहन केल्या, कुटुंबाने परिस्थिती अनुभवली म्हणून भरारी घेतली जाते, कष्टावर उभी राहते, ती कुटुंबाची प्रगती असते. आणि म्हणून कुटुंबामध्ये प्रत्येक घटक महत्त्वाचा ठरतो, ही महत्त्वाची बाब आहे. आणि त्यासाठी बाप या संकल्पनेचा विचार करत असताना चिंतन या निमित्तानं होणं गरजेचं आहे. आणि साधी गोष्ट असते, आपल्या घरात लाईट जाते, लाईट जेव्हा जाते तेव्हा आपण बाहेर येतो आणि बाहेर आल्यावर आजूबाजूला बघतो, आपल्या लक्षात येतं आपली लाईट गेली, सगळ्यांची गेली, काही वाटत नाही. पण दुसऱ्या टप्प्यावर आपण लाईट गेल्यावर बाहेर येतो, सगळ्यांची लाईट आहे आणि आपलीच लाईट गेली, त्यावेळेस मात्र आपल्याला फार वेदना होतात. आपण लगेच फोन लावतो MSEBला, वायरमनला, आमचीच लाईट कशी काय गेली, आपला राग त्याच्यावर काढतो. विचार करून बघा, जर लाईट गेल्यावर आमची ही अवस्था आहे तर आपला बाप गेल्यानंतर काय अवस्था होते, आपली आई जरी गेली तरी काय अवस्था होते. म्हणून कुटुंबात जोपर्यंत आई वडील असतात तोपर्यंत आपण तो विचार करत नाही, पण गेल्यानंतर मात्र त्या वेदना, ती कळकळ, ती तळमळ सहज लक्षात येते. दुसरी साधी गोष्ट आहे, आपण जेव्हा नागपंचमी येते तेव्हा नागाचं दर्शन घेतो.
एवढंच नाही तर दगडातला नाग पाहिला की आपण त्याला नमस्कार करतो. साधा गणपतीतल्या गणपतीच्या सोबतचा उंदीर पाहिला तर आपण त्याला नमस्कार करतो, पण प्रत्यक्षात उंदीर पाहिल्यावर किंवा प्रत्यक्षात साप पाहिल्यावर आपण मात्र त्याला मारायला सुटतो. याचा अर्थ असा आहे की जर एखाद्या मुख्या प्राण्याबद्दल आपण हा विचार करत असू तर आपले आईवडील जेव्हा जिवंत असतात तेव्हा आपण तसा विचार करत नाही, पण ते एकदा फोटोत गेले की मग आपण त्यांना देवत्व बहाल करतो. देवत्व हे फोटोत गेल्यावर नाही, जोपर्यंत जिवंत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आईवडिलांच्या प्रती आपण किती कृतज्ञ, किती आदर राखतो ही महत्त्वाची बाब ठरते. तर ते चंद्र सूर्य, आपण पाप केलं, आपण पुण्य केलं, आपण चांगली काम केली, आपण वाईट कामं केली तरी सुद्धा ते आपल्याला दिसतात. काही गोष्टी अशा आहे की चांगले काम केल्यावरच दिसतात, किंवा काही गोष्टी अशा आहेत की वाईट काम केलं तरच ते आपल्याला अनुभवायला येतं. पण चंद्र सूर्य हे आपण वाईट काम केलं किंवा चांगलं काम केलं तरी सुद्धा ते आपल्याला दिसतात, म्हणून ते देव आहे. आणि दुसरी गोष्ट, अजून दोन देव कोणते महत्त्वाचे, तर ते आईवडील असतात. कारण मुलानं चांगलं काम केलं तरी आशीर्वाद, मुलानं वाईट काम केलं तरी सुद्धा आशीर्वाद देतात. जगाच्या पाठीवर चांगलं करा किंवा वाईट करा, जे आपले असतात तेच आईवडील असतात. आणि म्हणून आईवडिलांची बाबत आपण जी कृतज्ञता राखली पाहिजे ती महत्त्वाची ठरते. आणि म्हणून पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या गोष्टींना महत्त्व द्यावं असं मला वाटतं.